निर्भीड स्वराज्य टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
अयोध्या आस्था स्पेशल ट्रेन गुरुवारी अयोध्येकडे रवाना झाली. भाजपा आमदार डॉक्टर संजय कुटे आणि आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी या ट्रेनला हिरवी झेंडी दाखवली. यावेळी त्यांनी प्रवासासाठी निघालेल्या सर्व राम भक्तांना आणि कार सेवकांना मनापासून शुभेच्छा दिल्या. पाचशे वर्षांच्या प्रतीक्षेनंतर बावीस जानेवारी अयोध्या येथे राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. त्यानंतर देशभरातून विविध ठिकाणांहून अयोध्येकरिता स्पेशल आस्था ट्रेन सुरू करण्यात आल्या आहेत. यातच आता गुरुवारी पहाटे तीन वाजेच्या सुमारास शेगाववरून अयोध्येकरिता पहिली आस्था ट्रेन रवाना झाली. आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर आणि आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवल्यानंतर ही ट्रेन रवाना झाली. यावेळी अनेक भाविक रामलल्लाच्या दर्शनाकरिता अयोध्येला गेले आहेत. रामाची ओढ लागलेल्या भक्तांना घेऊन शेगाव येथून आज सकाळी तीन वाजता एक विशेष आस्था ट्रेन रवाना झाली आहे. भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय कुटे आणि खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी स्पेशल ट्रेनला हिरवा दिवा दाखवला असून पुढे भुसावळ, खांडवा, इटारसी, भोपाळ, बिना, झाशी, ओराई, कानपूर मार्गे बाराशे सहासष्ट किलोमीटर अंतर पार करत अयोध्येला पोहोचणार आहे. तसेच परतीच्या प्रवासाची ट्रेन अयोध्या धाम येथून निघाल्यानंतर अठरा फेब्रुवारी रोजी अकोला येथे पोहोचणार आहे. यावेळी भारतीय जनता पार्टीचे आमदार संजय कुटे आणि आकाश फुंडकर यांनी सर्व भाविकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांना पुढच्या प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या.
आज बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील जे सहा मतदारसंघ आहेत त्या सहा मतदारसंघातील कारसेवक आणि रामभक्त हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज रामलल्लाच्या दर्शनासाठी अयोध्या येथे स्पेशल ट्रेननी रवाना होत आहेत आणि अतिशय सगळे आनंदित आहेत, प्रसन्नता सगळ्यांमध्ये आहे. आणि इतक्या लवकर रामललाची स्थापना झाल्यानंतर बुलढाणा जिल्ह्यातील आमचे जवळपास पंधराशे रामभक्त जे आहेत आज पहिल्या ट्रेननी म आणि त्याही विशेष ट्रेननी आज अयोध्याला जात आहेत आणि निश्चितपणे तिथून दर्शन घेऊन आल्यानंतर या लोकसभेच्या या सहा मतदारसंघामध्ये हे रामभक्त जे आहेत त्यांचं दर्शन घेऊन आम्ही पुढचे जे कार्यक्रम आहे ते चालू करणार आहोत.
लोकसभा मतदारसंघातील जवळजवळ तेराशे पन्नास रामभक्त कारसेवक हे अयोध्येला जातात आहे. त्यांच्यासाठी विशेष रेल्वेचं आयोजन हे भारतीय जनता पार्टीतर्फे नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस या सर्वांतर्फे करण्यात आलेलं आहे. आणि ह्या बुलढाणा जिल्ह्यातील सर्व कारसेवकांनी, सर्व रामभक्तांनी, ज्या ज्या लोकांनी राम मंदिरासाठी अथक परिश्रम घेतले, संघर्ष केला, कारसेवा केली, अशांनी दर्शन करावं, प्रथमतः दर्शन करावं ही संकल्पना डोक्यात असल्यामुळे ही रेल्वे इथून रवाना होते.
आणि सर्व रामभक्त आज इथे आलेले आहेत. पाचशे वर्षाच्या संघर्षाचं रामललांचं दर्शन होईल की नाही होईल, मंदिर होईल की नाही होईल, आपल्या जीवनात राम मंदिर आपल्या डोळ्यासमोर झालं पाहिजे अशी आस्था बाळगणारे सर्व रामभक्त आज दर्शनासाठी जातात आहे. सर्व रामभक्तांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांचा प्रवास सुखमय हो आणि रामभक्तांना एवढीच विनंती करतो की रामललांना त्यांनी एवढीच एक त्यांच्या चरणी प्रार्थना करावी की या भारत देशाला एक महासत्ता बनवावं, या भारत देशातील सर्व जनतेला सुखी, समृद्ध आणि आनंदी जीवन मिळ मिळवून द्यावं, हीच प्रभू श्रीरामाच्या चरणी सगळ्यांनी प्रार्थना करावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.